एकूणच काय खबरदारी म्हणून उपाययोजना केलेली?
काय आहे की आमच्या वरिष्ठांबरोबर मीटिंग झाली होती. त्या मीटिंगमध्ये जे निर्देश दिले होते त्यानुसार काही ठिकाणी काही कंपन्याचे औषध औषधासंबंधी तक्रार प्राप्त झालेली आहे. तर त्या जे औषध आहेत ते आहेत मेट्रोनिडाझॉल आणि अजिथ्रोमायसिन. हे साधारणतः काहीतरी एक पाच कंपन्याचे औषधं आहेत. तर त्या कंपन्याची औषधं बनावट आहेत अशी तक्रार करण्यात आलेली आहे. तर आपल्याकडं ह्या ज्या तक्रार झालेल्या कंपन्या आहेत त्या कंपन्याचं कुठलंही औषध आपल्याकडे खरेदी करण्यात आलेलं नाही आहे. परंतु ह्या पाच कंपन्याचं वितरक जे आहेत विशाल एंटरप्रायजेस, तर त्यांच्याविरुद्ध पण काही काही ठिकाणी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यावरती खबरदारीचा उपाय म्हणून विशाल एंटरप्रायजेसकडून काही औषधं आपल्याकडं खरेदी करण्यात आलेली आहेत. तर खबरदारीचा उपाय म्हणून आपण त्या औषधाचा उपयोग सध्या थांबवलेला आहे, स्टॉप केलेला आहे. आणि एफ डी एला कालच मी पत्र दिलं आहे की त्याचं ते पूर्ण ॲनालिसिस करून ती चांगली आहेत का याबद्दल त्यांनी लवकरात लवकर रिपोर्ट द्यावा म्हणून त्यांना पत्र दिलेलं आहे. काल त्यांनी येऊन ते सॅम्पल्स घेतलेले आहेत आणि आपण सध्या तो जो साठा आहे तो अगदी अत्यंत छोटा आहे, कारण फार कमी साठा आहे तो, सहा पाच ते सहा ड्रगचाच आहे. तर त्याचा आपण साठा थांबवलेला आहे, सध्या यूज थांबवलेला आहे.
पण सर, ही औषधं जर बोगस निघाली, ही काही आतापर्यंत पेशंटवरती वापरली, याची जबाबदारी कुणाची?
बोगस बोगस म्हणजे
म्हणजे ही औषधं जी आहेत बनावट असल्याचं तुम्ही पत्र दिले, पण ही
नाही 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 समजला नाहीत तुम्ही.
हे
आपल्याकडं कुठलीच बनावट औषधं नाही आहेत.
आपण जे पत्र दिले ते औषधं आपल्याकडे त्यांनी डिस्ट्रीब्यूट केलेली होती, ती चेकिंग झाल्यानंतर पण ती दिलीत का कुणाला?
त्या हे बघा, कन्फ्यूज नका करू. याच्यामध्ये काय आहे की जी बनावट कंपनी म्हणून तक्रार झालेली आहे त्या कंपन्याची कुठलीच औषधं आपल्याकडं नाही आहेत. परंतु जो वितरक ह्या कंपन्याची औषधं वितरित करतो त्याचं पण त्या तक्रारीमध्ये नाव आहे, म्हणून आपण ही त्याच्याकडून काही दुसऱ्या कंपनीची औषधं आपल्याला मिळाली. त्या कंपन्याचं आपण काय करतो की ज्यावेळेस आपण खरेदी करतो तर कॅल क्वालिटी ॲश्युरन्स सर्टिफिकेट असतं त्या कंपनीचं, जे ऑथेंटिक असतं, एफ डी एकडून त्याच्याकडून ते मान्यता प्राप्त असतं, त्याच कंपन्याला आपण ऑर्डर देतो.
पण ते त्याच्याकडून जे आपण औषधं घेतलेली आहेत ती ओरिजिनल आहेत, बोगस आहेत, यासाठी आपण एफ डी एला पत्र दिलं.
सर या
बरोबर.
आपण ती औषधं जर बोगस असतील आणि तर पेशंटला जर ती यूज झालेली असतील तर त्याची जबाबदारी कुणाची?
नाही, पण त्याचं जेव्हा रिपोर्ट येईल त्याच्यावरच त्याचा डिसिजन घेता येईल ना.
सर हे जे
आणि आपण जे आहे पूर्ण जी नियमानुसार जे आहे त्यानुसारच खरेदी करतो आणि त्याला एफ डी एचं प्रमाणपत्र असतं तेच खरेदी करतो.
सर हे जे विशाल एंटरप्राइजेस आहे, त्याच्या विरोधात जे काही तक्रारी सध्या मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत, तर त्याला पण आपण काही नोटीस किंवा त्याला काही
नोटीस किंवा ब्लॅकलिस्ट केलंय का त्याला?
नाही, आपण आपण काय आहे की आपण त्याच्याशी कोणताही व्यवहार सगळं इमिजिएट स्टॉप केलेला आहे.
ॲक्शन घेण्याच्या तयारीत आहेत?
त्याची जी काही समजा काही समजा पेंडिंग बिलं असतील किंवा काय असतील तर ती पण आपण स्टॉप केलेली आहे.
ओके.